खायला घोड तर त्यांच्या गळ्यात टाकलं. आता बायकोला जाऊन सांगतो, कारभार ने
अगं बाई, आलं काय ते कारभार?
<laughs>
का हो कारभार, आणलं काय पैसे?
अगं पैशाचं पुंजकाची पुंजक घेऊन आलो या
तरी म्हणलं माझं सोनं आता पैसेच घेऊन येत या
त्या गावातनं, मग मशाच्या जत्रतनं.
गावात ना माशाच्या.
हम्म दरे बघ, हे गटुड हे पैशाच
होय. अगं बाई, कुणाचा किसा बिसा तर कापला ना?
घोडं जिंकलं दहा हजाराला.
दहा हजाराला
हा खर्चून मरायला लागलं होतं, डोळं पांढरे करत होतो, पण डोक्यात ना अक्कल चालवली आणि घोड्याची इकरी करून आलोय.
असं?
बघ आता वेळ नाही, मी रानात जातो.
हम्म बर.
ज्याला घोडं इकलंय ती जर घोडं मेलं तर ती मला हुडकत येतेली, घर बुडलं म्हणून.
हा. होय. मग येणार. होय.
तर आता तुला एक आयडिया सांगतो, यातनं वाचायची.
कोणची? व
मी जाऊन गावातनं दोन सश्याची पिलं इकत आणतो.
बर.
तुझ्याजवळ एक सस्याचं पिलू ठेवतो आणि माझ्याजवळ एक रानात ठेवतो.
होय. बर. बर.
त्या सश्याला तू फक्त एवढंच म्हणायचं, छोटू.
काय? बर.
मी बी छोटूच म्हणतो, तू बी छोटूच म्हणाय,
हा. बर, मी बी छान.
छोटू.
हा.
ती दोन माणसं तुझ्या मालकासंग आलेली कोण कोण आहे ती?
असं मी म्हणायचं होय.
एकाच्या गळ्यात माळ आहे म्हणजे शाकाहारी आणि एक मांसाहारी आहे.
होय.
मग तो तुला ती वीर म्हणतेली, बाई तुम्हाला गोष्ट कोणी सांगितली?
हा.
ही काय छोटून सांगितली.
असं मी म्हणायचं.
मग ती म्हणतेली, ही सस सुद्धा काम ऐकतंय, आम्ही एकात घेतो, त्यांच्या दाड्याच उलट्या बुट्टानं करतो.
होय की. बघा किती माझा नवरा शाना.
<laughs> म्हणून तर झालंय तस.
होय की.
तू बी शान खा,
मग मी शान खाते का काय व?
मग शानी हो म्हणलं.
काय अहो शान म्हणा.
जाऊ का मी आता जातो लगेचच.
हा जा. बर बर.
अरे बा, तुला माहित आहे का नाही त्याचा पत्ता?
आहे की, मला माहितीच आहे की.
हे त्याचं घर दिसतंय या, पण दारात काय दिसत नाही तर रोजा पुढे दिसतोय.
हा.
हात तर मारून घे. अ कोण आहे का घरात? हा,
हा?
हेच आहे का नमुना?
काय रे,
अरे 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 राम
अरे
फसवून घे त्याला.
राम राम.
अरे अरे अरे, आईचा काळ तोंड्या दहा हजाराला घर जाळलं
काय रे,
हा घोड्यानं काय तुम्हाला कमी केलं?
लगा घोड कुशाल दरगाळलं. आई घातली सगळ्या घरादारात डरगाळलं घोड.
बायकाला का शिव्या द्यायला लागल्या आमच्या आम्हाला?
हा
घोड कुठं पैसा हाकत असते काय मंडळी?
तुम्ही त्याला झाडाला उलट बांधलं होतं का?
नव्हतं.
आणि मग काय राव तुम्हाला येडं लागलंय का?
आयला ना,
नाही नाही, शान लाव की आणून एखादं हुडकून.
नवल याड लागलंय का?
मग असं बोंबल की काय येड लागलंय काय?
आयला गोविंदा, बराबर आहे.
हा
आपण झाडाला कुठं उलट टांगलं होतं त्याला.
नाही नाही, पण या बा पैशासाठी नाटक करत असते ती असली.
तरी नाराज होऊ नका.
आमचं पैसे पाहिजे ते तुझं गोड
आ
हा
आहे तिथं बांधलं.
अहो माळ आहे गळ्यात, माळ लबाड बोलणार नाही, तुमचं पाच पैसे बुडवणार नाही.
आणि या बघा त्या माळ्याच्या, तुम्ही माळ्याचं नाव घेतलं म्हणून आम्ही विश्वास ठेवतोय. आम्ही राहायला पंढरपूरलाच असतो
हा,
हा मग हे बघा, पाच पैसे बुडवत नाही.
या. हा
माझ्या गरीबाच्या घरी चला, दोन घास खावा, तुम्ही माझा जीव वाचवलाय. गाव चोरटन दोघ साव.
आला बघ तिथं.
पडलो गाड्या निमा दिला मी आता तुझे तू बोल रे दहा हजाराचं.
हा? आयला ती साव सावचं कट करत जा की रे.
अहो तसं नव, ध्यानातनं कसं जाईल या काळजातनं.
हं? हं?
तुम्ही असं करा, माझ्या घरी चला,
हाय हाय बर का पाहुणं. माणसाची म्हणा खावी भाकरी त्याची करावी चाकरी.
करावी चाकरी. अहो तुम्ही जीव वाचवला.
घरी आम्हाला काय ना आमचं आमचं जी काय आहे ना पैसे
पैसे घेतलेलं
अहो दहा हजार आणि तुम्हाला गाडी खर्च पाचशे रुपये देणार.
कशाला या बाका पैसे कशाला गाडी खर्चाला वर नका आमचं आमचं दहा हजार द्या.
आमचा आमचाच दी.
मग चला दोन घास करून घालतो तुम्हाला.
आता टाइम नाही बघा आम्हाला माघारी लगेच जायला गाडी आहे.
अहो जाऊस तर ही जेवण करायला होतंय.
कोण
हे
छोटो
काय
सश्याचं पिलू आहे, हे जे नाव छोटो आहे.
सशाचं
छोटू
हा छोटो.
आईला ते सस असलं कसलं कसलं सस
हा
आयला हे चपटस असं दिसतंय
सस आहे का इलेक्ट्रिक आहे का हे सशाला काम ऐकतं काय?
हा ही काम ऐकत. अहो माझे दुकान आहे, दुकान
गिरा. हा
कसलं
दाढी कटिंगच.
दाढी कटिंगच?
जर गर्दी लगीन सराईत पडली
हा
हा
तर वस्तारा घेऊन दाढी एकीकडनं ही करत, एकीकडनं मी करतो.
बर.
अहो लबाड बोलायला काय, गायच्या चाऱ्या शिपत लबाड बोलणार नाही.
ही ही गायचा चारा असतोय काय?
अहो म्हणजे एक सांगण्याचा भाग.
ह्याच्यामुळेच माझा विश्वास उडतोय का.
मग आता ही घरी जाणार का?
अहो घरी जाणार आपण, जाऊस तर तयार करणार. तुम तुम्हाला काय आवडतं जेवण?
मी मी माळकरी माणूस आहे.
मग मटण आवडतं का?
हा
माळकरी माणसाला मटण आवडतं का?
आणि मला पोळ्या कर.
हे तुम्हाला काय आवडतं? माळकरी म्हणल्यावर शाकाहारीच की.
अरे हा पोळ्याचं जेवण,
आव ती माळकरी आहे,
आई चपात्याच म्हणाय ती पो दुसरं झालं.
चपात्या चपात्या बटाट्याची
मी मांसाहारी आहे.
तुम्ही मांसाहारी आहे का?
भाजी काय.
मांसाहारी.
मग काय हरकत नाही, तुम्हाला पोळ्या करतो.
मला वशाटीशिवाय आणि खाऊ वाटत नाही.
पोळ्या मग वशात
पोळ्या नको तशी काय नाही एखादी दुसरी.
हा
एकात घेऊन खावा.
हा
हा
जाऊस तर तुमच्या गावाला गेल्यावर, पण आज माझ्या घरी जेवा.
बर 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 काय तर सांगा आता दोघाला जेव.
चला छोटो.
हा लका लका कानवर करतोय लका.
हो गाव बघितलं है का? है का
हा
कोण हल्लं का?
छोटो?
हा
ही माळकरी आहेत, बघायला लागले तुम्हाला बरं का.
अरे कळतंय की लका, लगे बघायला लागलं मानकर.
माळकरीचा चेहरा याचा.
अहो काय ती नवी माणसं दिसला ना तुम्ही,
बर बर
हा
ध्यान राख बर का, ध्यान राख त्याच्याकडं.
तुमच्या वाणी चेहरा हे झाले.
हा
हा चपटा.
छोटो आपल्या घरी जाण, मालकिनीला काकूला सांग.
हा
काकू म्हणतो बायकोला माझ्या.
हे बघ.
हा एक माळकरी आणि एक बिगर माळचा, दोन प्रवासी माणसं आलेत, तर एकाला मटण आणि एकाला पुरणपोळीचा स्वयंपाक कर.
हा हा हा
हा
हा होय म्हणतय. त्या बघा, त्या बघा, त्या बघा होडी मारली. त्या बघा ती काय झाडाच्या पड्याला, त्या बघा, त्या का उसाच्या कडनी
कुठं आहे? लोका
गावाकड गेलं, गावाकड गावाकड गेलं गेलं
हरभऱ्यातनं. त्या बघा
लोका
गेलं गेलं.
कसं काय.
अरे काय लांबच दिसतोय ह्याला लोका.
आता सस घरी असतंय का?
<laughs> अहो आता तुम्हाला मी लांबनच घर दाखवतो.
हा
सस घरी जायचं ना?
हा अहो मी लांबन दाखवतो, मी काय येडा माणूस. अहो गाव चोरटन दोघच तुम्ही साव, माझा जीव वाचवलाय.
हा चला चला बरं,
आला तिथं बघ.
या माझ्या माग.
चला बरं, चला बरं.